नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गावाला येऊन आमचा तिसरा दिवस आहे आणि हा आहे ना भाऊबीजेचा दिवस आहे, त्यामुळे आमची जरा गडबड चाललेली आहे. इथे मी सकाळ सकाळ रेडी होती आणि हा मी स्लीवलेस ड्रेस शिवलेला आहे. मीशोवरून फॅब्रिक घेतलं होतं, मी मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं तुम्हाला हे फॅब्रिक. तर त्याच्यामुळेच मी त्याच्यावरती ना जॅकेट घालते आहे, कारण बरेच सारे पाहुणे वगैरे येणार आहेत आणि आमची स्वयंपाकाची सुद्धा आज एकदम जंगी तयारी आहे. भला मोठा मेनू आहे आजचा. आणि इथे पहा, हे आहेत ना शुभला थोडंसं पुढच्या अंगणामध्ये खेळायला घेऊन चाललेले आहेत. थोडंसं मातीमध्ये खेळणार आहे आज शुभ आणि त्याचसाठी आई त्याला रेडी करतायत. ॲक्च्युली आमचं असं ठरलेलं की गावी गेल्यावर ना शुभला थोडंसं मातीचं एक्सपोजर द्यायचं, कारण पुण्यामध्ये त्याला नाही खेळायला भेटत मातीमध्ये. तर त्यामुळे मुलांना सगळी सवय व्हावी म्हणूनच हे त्याला घेऊन बसणार होते अंगणामध्ये. तोपर्यंत मी त्याच्यासाठी त्याचा फेवरेट असा ब्रेकफास्ट रेडी करते. आज मी त्याच्यासाठी नाचणीचे पॅनकेक्स करते आहे. शुभला ना हे पॅनकेक खूप जास्त आवडतात आणि झालं असं ना मी सगळं साहित्य सोबत घेऊन आले होते पॅनकेकसाठी लागणारं, पण नेमका मी व्हॅनिला इसेन्सच विसरले होते. पण ठीक आहे, गावाला जेवढं काही अवेलेबल आहे त्याच्यामध्येच गोष्टी आपल्याला करून घ्याव्या लागतात. आणि त्याचा ब्रेकफास्ट रेडी झाला आणि हे पहा, तो मस्तपैकी आजोबांसोबत कोवळ्या उन्हाला बसला होता छान असा अंगणामध्ये. इथे ना अजून आम्ही गावच्या घरी कुठलीच झाडी लावलेली नाही आहेत, कारण हे घर आमचं वर्षभर बंद असतं. आई आणि पप्पा दोघंही ठाण्याला असतात. मग जर झाडं लावली तर त्यांची काळजी कोण घेणार, मरून जातात तिथं झाडं. म्हणून आत्ता सध्या तरी आम्ही काही लावलेलं नाही आहे. पण जेव्हाही हे दोघं राहायला लागतील ना तिथे, तर त्यावेळेस इथे मस्तपैकी झाडी लावणार आहोत. पण झाडी वगैरे काही नाही आहे तरीसुद्धा इतकं छान वाटते. तुम्ही पहा, एवढं मस्त वातावरण झालेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये ब्रेकफास्ट करायला काय मजा येणार आहे खरंच. म्हणजे शुभनेही आज 2 दिवसानंतरनं व्यवस्थित खाल्लं, मे बी वातावरणाचाच आनंद असू शकतो. एवढं छान कोवळं ऊन पडलेलं आहे. पुण्यामध्ये किती प्रयत्न करतो त्याला सकाळचं नेण्याचा कोवळ्या उन्हामध्ये, पण धावपळीच्या ह्याच्यामध्ये काही होतच नाही त्याला नेणं. आणि इथे अगदी पहा, म्हणजे निवांत आपल्या दारातच मस्तपैकी ऊन आहे, कुठं जायची गरज नाही. एकदम छान असा शुभचा ब्रेकफास्ट झाला. त्यानंतर ना मी इथे स्वयंपाकाला लागले. आज आहे ना 2 प्रकारचा स्वयंपाक करायचा, व्हेज आणि नॉनव्हेज. कारण काही पाहुणे आहेत ते व्हेज खाणारे आहेत आणि काही नॉनव्हेज खाणारे आहेत. तर त्याच्यामुळे व्हेजमध्ये आज मेनू आहे पनीर, मटर पनीर करते मी. त्यानंतर दाल तडका, जिरा राईस आणि पोळ्या असा सिम्पल मेन्यू आहे व्हेजवाल्यांसाठी. अगोदर म्हटलं तोच स्वयंपाक करून घ्यावा, मग कसं नंतर ना तो एकदा स्वयंपाक झाला व्हेजचा बाजूला ठेवला की मग नॉनव्हेजचं करायला सुरुवात करता येईल. आणि हे गेले होते शिराळ्याला मटन चिकन आणण्यासाठी, कारण इथे गावामध्ये काही एवढं भेटत नाही, तर त्याच्यामुळे थोडंसं शिराळ्यालाच जावं लागतं. तर इथे माझं पहा मस्तपैकी व्हेज स्वयंपाक करून झालेला आहे. इकडे मटर पनीर तयार झालेला आहे आणि हा दाल तडका पण रेडी झालेला आहे आणि जिरा राईसही करून घेतलेला आहे. पोळ्या मी नंतरनच करणार आहे, संपूर्ण स्वयंपाक झाल्यानंतरनं. शुभ एवढा छान झोपला होता, त्यामुळे माझा व्हेज स्वयंपाक संपूर्ण करून झाला. तो जागा असता तर माझं काहीच व्यवस्थित झालं नसतं. आणि एकीकडे ना मी मोबाईलमधला डेटा लॅपटॉपमध्ये ट्रान्सफर करून ठेवला, कारण खूप जास्त मोबाईल भरला होता आणि मला बरंच काही शूट करायचं होतं आणखीनही. आणि तोपर्यंत आईंनी किचनचा ताबा घेतला, कारण त्या भाकरी करून घेत होत्या. तुम्हाला तर माहितीच आहे, मला अजून एवढा सगळा स्वयंपाक जमतो पण भाकरी काही जमत नाही. आणि हेही मटण चिकन घेऊन आले होते आणि पाहुणेही यायला सुरुवात झाली होती. माझ्या नंदेचे मोठे ज्या नंद आहेत त्यांच्या घरचे आले होते, म्हणजेच त्यांचे सासू सासरे आणि आजी सासूबाई आल्या होत्या. आणि त्याच दोघींनी म्हणजे माझ्या नंदेच्या सासूबाईंनी आणि माझ्या सासूबाईंनी असं दोघींनी मिळून आहे ना चुलीवरती मटण शिजायला टाकायला सुरुवात केली. मटण चुलीवरती करणार होते आणि चिकन मी इकडे आतमध्ये किचनमध्ये गॅसवर करत होते. खरं तर मला चुलीवर करायचं होतं, पण एकच चूल आहे तर त्याच्यामुळे काही पॉसिबल झालं नसतं, एवढा वेळही नव्हता. कारण पाहुणे यायला सुरुवात वगैरे झाली होती, लवकर लवकर आवरून घ्यायचं होतं, म्हणून मी किचनमध्येच गॅसवरती सुरुवात केली करण्यासाठी. इथे मी चिकन शिजायला टाकते आहे आणि माझ्या पुढे ना भला मोठा मेनू आहे. मला सुकं चिकन करायचं आहे, त्यानंतर ना पोळ्या करायच्या आहेत आणि आळणी भात करायचा आहे. कारण शुभ पण आळणी भात खातो आणि माझ्या सासूबाईंना ना डॉक्टरनी तिखट जास्त खायला नाही लावलं, तर त्यांच्यासाठी पण तो बरा राहील, त्यामुळे आळणी भात आहे. आणि इकडे पहा आम्ही सगळ्या लेडीज काम करतो एवढं आणि जेंट्सची काय मजा चाललेली आहे. किती निवांत असतं ना जेंट्सचं खरंच. मस्त यांनी लॅपटॉपवरती कुठला तरी एक मूवी लावलेला आहे, तो ते बघतायत आणि आतमध्ये हा महाशय मस्त झोपलेला आहे. चिकन शिजायला टाकलं. आता मी चिकनसाठी मसाला रेडी करते आणि आज मी चुलीमध्ये भाजून मसाला करणार आहे, म्हणजे जे निखाऱ्यांवरती. ॲक्च्युली मी काळं चिकन करणार आहे. पुण्यालाही मी करत असते, ह्यांना खूप जास्त आवडतं माझ्या हातचं काळं चिकन. तर त्यामुळे आज तर मस्तपैकी चूल होती आणि चुलीमध्ये मस्तपैकी कांदा, खोबरं, टोमॅटो भाजलेला असणार आहे, तर त्याच्यामुळे त्याचा स्मोकी फ्लेवर पण इतका मस्त येऊन जाईल मसाल्याला. तर मी इथे चुलीमध्ये भाजून घेते आहे सगळा मसाला. मस्तपैकी मसाला भाजून रेडी होता माझा चुलीवरती. मग मी पटकन एकदम वाटण तयार करून घेतलं आणि एकीकडे चिकन फोडणीला टाकलं. खरं तर मला तुमच्यासोबत ना रेसिपी शेअर करायची होती काळ्या चिकनची, पण माझ्याकडे वेळ फार कमी होता आज, म्हणून मी ज्यावेळेस नेक्स्ट टाईम कधी करेल ना तेव्हा रेसिपी शेअर करेल. एकीकडे चिकन होत होतं, दुसरीकडे मी आळणी भातही शिजायला टाकला आणि ह्या दोन्हीकडे लक्ष देत देत ना मी पीठ मळायला सुरुवात केली. म्हणजे कसं दोन्हीपैकी एकही गॅस रिकामा झाला ना की लगेच मला पोळ्या करायला घेता येईल. तोपर्यंत इथे आईंचं मस्तपैकी मटणही शिजून रेडी झालेलं होतं.
आणि मी पोळ्या वगैरे लाटून घेतल्या आणि झाला सगळा स्वयंपाक एकदाचा पूर्ण. आता हा सगळे पाहुणे वगैरे येतील, मग आम्ही जेवण वगैरे करून घेतो. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि चिल्ल्यापिल्ल्यांची वेगळी मस्ती चाललेली, मोठ्या मंडळीचे मस्तपैकी गप्पा चालल्या होत्या. सगळ्यांचं काही ना काही काही ना काही चाललं होतं. शुभही रेडी झालेला होता, कारण आता भाऊबीज सेलिब्रेट करायची होती. मी तर नाही आहे माझ्या भावासोबत, पुण्याला गेल्यावरती करेल मी सेलिब्रेट. पण इथे गावाला ज्या लोकांना नाही पॉसिबल होत तिकडे येणं वगैरे, तर त्यांना तरी चान्स भेटला. आईंची भाऊबीज झाली मस्तपैकी आणि ह्यांची पण चुलत बहीण आली होती, तर तिनेही ह्यांना ओवाळून वगैरे घेतलं, तर त्याच्यामुळे ह्यांची पण भाऊबीज झाली मस्तपैकी. आणि त्यानंतर ना आम्ही एक फोटो सेशन करायचं ठरवलं, कारण आजी ज्या होत्या सगळे योगायोगाने एकत्र ह्यावेळी जमलेलेच आहोत, तर मग मस्तपैकी आजींना घेऊन त्यांच्यासोबत एक फोटोशूट झालं आणि छान असा हा भाऊबीजेचा दिवस झाला. सगळे पाहुणे वगैरे गेले. मग संध्याकाळी आम्हीच होतो फक्त, तर बच्चा कंपनीची फटाके उडवायची मजा चाललेली आणि हा कुठला तरी नवीन कॅमेरा फ्लॅश फटाका आहे, ते पाहून शुभचा आनंद बघा फक्त एकदा तुम्ही. केवढा आनंद झालाय त्याला. संपला. पाहिलं किती खुश झाला शुभ आणि त्याचा हा आनंद पाहून आजोबांनाही अति उत्साह आला आणि त्यांनी बसल्या जागेवरच त्याच्यासाठी आणखीन एक सुरसुरी पेटवली त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी. आणि पहा पुन्हा एकदा तो किती जास्त खुश झालेला आहे. त्यानंतर ना इथे मी आता आमच्या बच्चा कंपनीला सगळ्या ओवाळून घेते आहे भाऊबीजेसाठी, कारण घरात कुणी मुलगी नाही आहे ना, त्यामुळेच. आणि ह्याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर नक्की करा आणि भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.